भातुकलीची बोळकी मिळाली परवा कपाट आवरताना, माझी किती धांदल उडाली गतकाळामागे धावताना. चंद्रशेखर गोखले या कवींची ही चारोळी. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये या गतकाळाच्या भातुकली सकट लढीवाळ अशा स्मृती असतील, जपून ठेवलेल्या असतील. त्या पुन्हा जाग्या करण्यासाठी त्या भातुकलीच्या चिमुकल्या जगात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना फेरफटका मारून येता यावा यासाठी हा आजचा खेळ मांडीयेला आहे. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या पुस्तकाचं नावच मुळी आहे खेळ मांडीयेला, अर्थात भातुकलीचा. याच्या लेखिका आहेत दीपाली केळकर. हे डिंपल प्रकाशन यांचं प्रकाशन असून आपण जी आवृत्ती रेफर केली ती 2021 सालची आहे. दीपालीताई केळकरांना आपल्यापैकी बरेच जण ओळखतच असाल. प्रसिद्ध वृत्तनिवेदिका आहेत, मुलाखतकार आहेत. या पुस्तकाच्या निमित्ताने त्यांनी भातुकलीच्या राजाला म्हणजे विलास करंदीकर यांना बोलतं केलंय आपल्यासाठी. विलास करंदीकर हे या संग्रहाचे सूत्रधार. त्यांच्या मनामध्ये भातुकलीच्या भांड्यांचा संग्रह करावा हे नेमकं कधी आलं, त्यांनी त्याचा पाठपुरावा कधी केला, त्यानंतर त्यांना त्यासाठी कोणते कष्ट घ्यायला लागले, त्यांच्या या प्रवासात त्यांच्या पत्नीची, कुटुंबियांची त्यांना कशी साथ मिळाली, अशी सगळी जी कहाणी आहे ती आपल्यासमोर या पुस्तकाच्या माध्यमातून येते. मुळामध्ये भारतासारख्या देशामध्ये छंदिष्ट लोकांचं कौतुक थोडं कमीच आहे असं म्हटलं पाहिजे. असे जे वेगळे आगळे वेगळे म्हणूया आपण छंद जे लोक जोपासतात त्यांना या छंदासाठी प्रोत्साहन देणं तर दूरच, हा काय वेडेपणा आहे अशा नजरेने बघणारी माणसं असताना 1990 साली जेव्हा या भातुकलीच्या छंदाचा त्यांनी श्री गणेशा केला आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी VRS घेतली विलास काकांनी. या सगळ्या गोष्टी वाचून आपण थक्क होतो. त्यांच्या या चिमुकल्या संसाराची नोंद आता लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. का? कारण तो आता चिमुकला राहिला नाहीये, त्याच्यात 3000 भांड्यांची भर पडली भातुकलीच्या भांड्यांची. हा संग्रह बहुविध प्रकारचा आहे. म्हणजे संसार म्हटला की भांड्याला भांडं लागतं असं आपण एरवी निगेटिव्ह अर्थाने वापरतो, पण विलास काकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या भातुकलीचा हा जो संसार आहे हा भांड्याला भांडं लागूनच समृद्ध झालाय. समृद्ध अशासाठी की संख्यात्मक दृष्टीने तर त्याच्यात बरीच भांडी आहेत, पण त्याचबरोबर दुर्मिळ अशी भांडी त्यांच्या संग्रहात आहेत. काही उदाहरणं द्यायची तर त्यांच्याकडे 100 वर्षापूर्वीचं एक पितळी जात आहे, त्यांच्याकडे 1930 सालची विळी आहे आणि 1920 सालची एक ट्रंक आहे. ही भांडी सुद्धा बहुविध नावांनी आपल्या समोर येतात. मग या नावांबरोबरच त्याच्या मागच्या काही कहाण्या आहेत ज्या विलास काकांच्या तोंडूनच आपल्याला ऐकायला मिळतात.
उदाहरण द्यायचं झालं तर इथे एक वसुदेव प्याला आहे, इथे डोणी आहे, कासंडी, कावळा, म्हणजे रचनेच्या वैविध्याप्रमाणे भांड्यांचे जे प्रकार आहेत त्याला तशी नावं मिळाली आहेत, ती कशी हे आपल्याला वाचायला मिळतं. वेडं भांडं आहे इकडे. वेडं भांडं अशासाठी की त्याला बूड नाहीये, त्यामुळे ते कुठेही कलंडू शकतं. हा शब्द जेव्हा मला कळला ना तेव्हा मला असं वाटलं की आपण हा कोडवर्ड म्हणून वापरू शकतो का एखाद्या माणसासाठी? वेडं भांडं, ज्याला आपण हलक्या कानाचा म्हणतो किंवा कोणाही पाठी वाहवत जाणारा, स्वतःचं असं फर्म मत नसणारा, अशा माणसाला आपण वापरू शकतो हा शब्द वेडं भांडं. त्याचबरोबर इथे एक शकुंतला आहे. ही शकुंतला म्हणजे तुपाचं भांड आहे, तूप वाढण्याचं भांड आहे. त्याला हे नाव कसं मिळालं? म्हणजे रचनेप्रमाणे नावं मिळाली हे आपण पाहिलं होतं, पण शकुंतला नावापुढे एक प्रासंगिक इतिहास आहे. तो कोणता? आपण मुळात पुस्तकातून वाचा. जेव्हा आपण भांड्यांची ही पार्श्वभूमी वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की भांड्यांच्या रूपाने आपल्याला माहिती तर मिळतेच आहे आणि त्याबरोबरच प्राचीन महाराष्ट्राचा, विशेषतः खाद्य संस्कृतीचा इतिहास सुद्धा आपल्यासमोर जिवंत होतोय. प्राचीन इतिहासामधली, साहित्यामधली भांड्यांची नावं आणि भांड्यांचे संदर्भ हे सुद्धा दीपालीताईंनी या पुस्तकामध्ये आपल्यासाठी खास दिलेले आहेत. एक मोठी यादीच आहे त्यांची. त्यांची शैली इतकी सुंदर आहे ना, याचा एक नमुना सांगायचं म्हणजे दूध, दही, ताक आणि लोणी म्हणजे एक दुग्ध महोत्सवच असतो. आणि या दुग्ध महोत्सवाचा प्रमुख नायक असतो घुसळणीचा खांब, म्हणजे ज्याला आपण मथणीचा खांब असं म्हणतो तो. मला हे फार आवडून गेलं. विशेषतः लोणी काढायला मला फारसं आवडत नाही, म्हणजे तो खटाटोप करायला आवडत नाही, पण तो करावा लागतो कारण लोणी तर खायला आवडतं आणि साजूक तूप सुद्धा मिळतं आपल्याला त्यामुळे. मग मी ठरवलं की आपण या सगळ्या कामाला नावडतं असं लेबल लावण्यापेक्षा आपण असं म्हणायचं, आज मी दुग्ध महोत्सव करणार आहे. बऱ्याच मान्यवरांचं मनोगत या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. भातुकलीच्या बाबतीतलं सगळंच काही इथे देणं शक्य नाही, पण काही उदाहरणं द्यायची तर प्रसिद्ध लेखिका प्रतिभाताई रानडे, आपण त्यांची दोन पुस्तकं त्याची ओळख करून घेतली होती पुस्तक दर्पणमध्ये. त्यांचा पिंड संशोधिकेचा आहे, त्याच्यामुळे त्या म्हणून जातात की आपण हल्लीच्या काळाला अनुसरून भातुकलीचं ॲनिमेशन करता येईल का याची चाचपणी करायला पाहिजे, म्हणजे तो सर्व पिढ्यांपर्यंत पोचायला मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्या खाद्य संस्कृतीच्या उगमापर्यंत आपल्याला जाता येईल असं मत त्या व्यक्त करतात. डॉक्टर माधवी वैद्य, प्रसिद्ध लेखिका, त्या म्हणतात की नाट्यकलेचा उगम हा भातुकलीमध्ये आहे. आपल्या मनात येतं की फक्त भारतापुरती भातुकली सीमित आहे का? कदाचित हो उत्तर असेल, पण माधवीताईंना परदेशामध्ये या भातुकलीचा अनुभव असा आला की तिथली मुलं याला टॉय पार्टी असं म्हणतात. भांडी वेगळी असतील अर्थातच, पण संकल्पना तीच. हेमाताई लेले असं म्हणतात की आजकाल निरागसतेचा जो टप्पा होता बालपणाचा तोच मुळामध्ये लहान झालेला आहे. त्यामुळे अर्थातच भातुकली त्याच्याबरोबर जी निरागसता आपोआप येत होती तिचं प्रमाण आपल्याला कमी झालेलं दिसतं.
गप्पाष्टकवाले संजय उपाध्ये म्हणतात की आपण भातुकली डे साजरा करायला पाहिजे. आजकाल बरेच डे साजरे केले जातात, शोधून शोधून आणून साजरे केले जातात. भातुकली डे का नाही साजरा करायचा, ही कल्पना सुद्धा विचार करण्यासारखी आहे. तर राजीव तांबे काय म्हणतात, ते म्हणतात भातुकली म्हणजे जगण्याचा सराव. प्रसिद्ध लेखिका माधुरीताई पुरंदरे म्हणतात, मोठ्यांच्या जगात डोकावण्यासाठी मुलांना दिलेला दरवाजा म्हणजे भातुकली. त्यानंतर आपली भेट होते वेदांतशास्त्राच्या अभ्यासक प्रसिद्ध प्रवचनकार अलकाताई मुतालिक यांच्याशी. त्यांची सुद्धा भातुकलीशी निगडीत अशी आठवण आहे, पण त्याचबरोबर त्या संत साहित्याच्या सुद्धा अभ्यासक असल्यामुळे संत साहित्यामध्ये भातुकलीचे संदर्भ, त्यावेळच्या भारतामध्ये खेळल्या जाणाऱ्या खेळांचे संदर्भ कसे येतात आणि त्यांचा पारमार्थिक अर्थ कसा आहे त्या उलगडून सांगत जातात आपल्याला आणि इतकं रसाळपणे सांगतात, थेट विश्वनिर्मितीपर्यंत घेऊन जातात. त्यामुळे आपल्या हे लक्षात येतं की आपलं संत साहित्य हे किती समृद्ध आहे, जीवनाच्या केवढ्या वेगवेगळ्या अंगांचा त्याच्यामध्ये विचार केलेला आहे आणि ते सुद्धा भातुकलीसारखी प्रतीकं आपल्या समोर ठेवून. भातुकली आणि मानसोपचार यांचा काही संबंध आहे असं आपल्याला वाटतं का? नाही वाटत ना, पण तो तसा आहे. कोण म्हणतं? डॉक्टर रमा मराठे, प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ. त्या असं का म्हणतात आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे साहित्यामधली भातुकली आपल्या समोर येते आणि त्याचबरोबर वेगवेगळे खेळ त्या काळी प्रसिद्ध असलेले आणि बाहुली सुद्धा आपल्याला भेटते. बाहुली, बाहुली नव्हे का? पुस्तकामध्ये जरूर वाचा. महाराष्ट्रातल्या ठकीपासून ते वाया बोलक्या बाहुल्या बार्बी doll पर्यंत बाहुल्यांचा हा जो प्रवास आहे ना, तो अत्यंत सुंदर रीतीने या पुस्तकात उलगडून सांगितलाय. त्यावर एक वेगळं प्रकरण दिलेलं आहे. यात मला एक महत्त्वाचं वाक्य वाचायला मिळालं. ते वाक्य म्हणजे बैठ्या खेळातून माणूस विवेक शिकतो. माझ्यासाठी म्हणजे माझ्यासारख्या बैठ्या खेळांची आवड असणाऱ्या लोकांसाठी किती दिलासा देणारं हे वाक्य आहे, नाही का? असा हा सगळा भातुकलीचा संसार, त्याच्यामध्ये आपण रमतो आणि आपल्याला विलास काकांचं, विलास करंदीकरांचं मनापासून कौतुक वाटल्याशिवाय राहत नाही. पण त्याचबरोबर जाता जाता आणखीन काही विशेष सांगायचं म्हणजे सागर गोटे. तुम्ही कधी खेळला असाल सागर गोटे तर आता ते बाहेर काढा घरात असतील तर, कारण इथे सागर गोटे या विषयाची समग्र माहिती वाचायला मिळते. म्हणजे मुळात सागर गोटे नाव कसं पडलं, सागर गोटे म्हणजे काय, ते खेळण्याची पद्धत काय आहे, इथपासून ते त्याच्यामध्ये जे प्रकार असतात ना, म्हणजे लेव्हल्स असतात, आपल्यापैकी जे लोक खेळले असतील सागर गोटे त्यांना अवश्य माहीत असेल. म्हणजे 7 भात ते अगदी हंडीपर्यंत कसे खेळले जातात, का खेळले जातात सागरगोटे, म्हणजे आजच्या तज्ज्ञांच्या मतानुसार त्याचा आपल्याला काय फायदा होतो आपल्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये, असं सगळं या पुस्तकात वाचायला मिळतं. एवढंच नाही तर पाटांचे 10 ते 12 प्रकार मला माहीतच नव्हते. म्हणजे प्रकार माहीत असतीलही कदाचित आपल्याला, पण त्यांना एवढी वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळी नावं आहेत हे आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतं. इथे आपल्याला उज्ज्वलाताईंची 18 प्रकारची भातुकली सुद्धा सचित्र पाहायला मिळते, त्याचा इतिहास वाचायला मिळतो. त्याची कथा वाचता वाचता आपण येतो सोन्याच्या भातुकलीपर्यंत.
सोन्याची भातुकली कोण खेळत असेल? अर्थात राजघराण्यातल्या मुली, सरदारांच्या मुली. ती कशी दिसते हे आपण या पुस्तकामध्ये वाचूया. खेळणं जरी जमणार नसलं तरी वाचायला काय हरकत आहे. एक शेवटची गंमत म्हणजे इथे सासूबाईंचं पोळपाट लाटणं. सासूबाईंचं पोळपाट लाटणं हा काय प्रकार आहे? तो एक प्रकार आहे भांड्यांचा. म्हणजे नेमकं काय, सासूबाई मंडळींनी न वाचलेलंच बरं नाही का? तेव्हा भातुकलीच्या या सुंदर चिमुकल्या लढीवाळ जगामध्ये पुन्हा रमण्यासाठी आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि हे पुस्तक आपल्याला कसं वाटलं हे अभिप्रायाद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.